तो माणूस या ड्रग्ज सारखं विष त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये आणतोय आणि त्याच्या माध्यमातून तरुण पिढी बर्बाद करतोय एवढंच नाही त्याचं उदातीकरण म्हणून त्या प्रकरणातल्या आरोपीच्या पाठीवर कौतुकाची थाप स्वतः मुसलमंत्र्यांनी मारली की ह्या प्रकरणात जे राणा पाटील सांगतायत की हे आम्ही उघडकीस आणलं मला आपल्याला माहिती द्यायची आहे की मागची लोकसभेची निवडणूक होण्याच्या पूर्वी वर्षभरापासून राणा पाटलाला माहित होत की त्यांचा कार्यकर्ता ह्या ड्रग्जच्या आरी गेलाय या ड्रग्जच्या व्यवहारात आहे असं असताना देखील लोक कारण असं आहे की तो म्हणून राणा पाटलांनी स्वतः त्याला लोकसभेची निवडणूक सुरू व्हायच्या पूर्वी वर्षभर आधी त्यांच्याच नेरुळच्या दवाखान्यात नेलं तिथून पुन्हा गुजरातच्या रिहॅबिलिटेशन रिहॅबिलिटेशन सेंटरला नेलं याचा अर्थ त्यांना हे सगळं माहित होत काल तुळजापूर मध्ये ज्या पद्धतीनं ड्रग्सच्या प्रकरणात आरोपी असणारा एक माणूस ज्याच्या हस्ते महाराष्ट्र राज्याच्या महसूल मंत्र्याचा तथा भारतीय जनता पार्टीच्या माजी प्रदेशाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला एवढंच नाही त्याचं उदातीकरण म्हणून त्या प्रकरणातल्या आरोपीच्या पाठीवर कौतुकाची थाप स्वतः महसूल मंत्र्यांनी मारली पण हा प्रकार अतिशय दुर्दैवी आहे निंदनीय आहे आणि काही मंडळीचं मला खरंच म्हणजे कीव येते आणि चीडही येते की अशा पद्धतीनं जो माणूस या ड्रग्स सारखं विष त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये आणतोय आणि त्याच्या माध्यमातून तरुण पिढी बरबाद करतोय अशा प्रकरणात अडकलेल्या माणसाचं पाठराखण करण्यासाठी काही माणसं किव राणं प्रयत्न करतायत मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की ह्या प्रकरणात जे राणा पाटील सांगतायत की हे आम्ही उघडकी सांगलं मला आपल्याला माहिती द्यायची आहे की मागची लोकसभेची निवडणूक होण्याच्या पूर्वी वर्षभरापासून राणा पाटलाला माहित होतं ने की त्यांचा कार्यकर्ता ह्या ड्रग्सच्या आरी गेलाय या ड्रग्जच्या व्यवहारात आहे असं असताना देखील लोकसभेची निवडणूक होण्याची वाट बघण्यात आली विधानसभेची निवडणूक होण्याची वाट बघण्यात आली त्याला कारण असं आहे की तो ड्रग्जच्या आरी गेलाय म्हणून राणा पाटलांनी स्वतः त्याला लोकसभेची निवडणूक सुरू व्हायच्या पूर्वी वर्षभर आधी त्यांच्याच नेहरूच्या दवाखान्यात नेलं तिथून पुन्हा गुजरातच्या रिहॅबिलिटेशन रिहॅबिलिटेशन सेंटरला नेलं याचा अर्थ त्यांना हे सगळं माहित होतं पण स्वतःच्या निवडणूक संपायची वाट त्यांनी बघितली आणि नंतर जेव्हा पोलिसांच्या माध्यमात ह्याच्यात गुन्हे दाखल करण्यात आले त्यावेळेस मात्र सांगितलं जाते की आम्ही हे प्रकरण उघडकीस आणले मला आपल्या माध्यमात त्यांना मोजकेत दोन प्रश्न विचारायचे की खरंच तुम्ही ह्या ड्रग्जच्या बाबतीत जागरूक होतात तर महाराष्ट्राच्या विधानसभेत जिथं जनतेनं तुम्हाला आमदार म्हणून पाठवलंय त्या विधानसभेत या ड्रग्सच्या प्रकरणाबद्दल एक साधा अक्षरी तुम्ही का काढलं नाही भरते सोडा स्वतः आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून तिथं बोलणं अपेक्षित होतं त्याच्यावर आवाज उठवणं अपेक्षित होतं तिथे एक शब्द हा माणूस बोलला नाही उलट शेजारचे आमदार म्हणजे कळम चे आमदार कैलास पाटलांनी लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला तर या लक्षवेधीचं उत्तर तत्कालीन एसपी यांच्यावर दबाव टाकून त्यांचा स्वीस राणा पाटलाचा ते उत्तर त्या ठिकाणी घेतो काय आणि बाहेर मीडियाला देतो काय लक्षवेधीचं उत्तर देण्याच्या आधी याच्या माध्यमातून राणा पाटलाची या प्रकरणाची असलेली इन्वॉल्वमेंट लक्षात येते माझं इतकंच म्हणणं आहे की अशा पद्धती विष म्हणजे ड्रग सारखं विष या भागात आणून विकणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी जर आपण पाठीशी घालत असू तर आपण सुद्धा तितकेच जबाबदार आहे जितका तो जबाबदार आहे आणि वारंवार त्या ठिकाणी सांगितलं जातं आई तुळजाभवानीचं नाव घेतलं जातं मला खात्री आहे की स्वतःच्या कर्माची फळ ज्यांनी ज्यांनी जे कर्म केलंय त्या त्या कर्माची फळं आई त्यांना बोगायला लावल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्त बसणार नाही आणि ती बोगावीच लागणार आहे आणि फार तुपसितपणे बोलायचं नाका त्या नाकात बोलायचं शांततेनं समजून सांगितल्यासारखं करायचं त्यांना अपराध त्या ठिकाणी संपत नाही ते दिसत असतंय आणि आधी ठळकपणे ते त्या ठिकाणी प्रकर्षाने दिसून यायचं काम त्यांनी या सत्काराच्या माध्यमात केलंय मला आपल्या माध्यमातन एवढं सांगायचं आहे की जनता निश्चितपणे ह्या गोष्टीचा हिशोब लोकशाही मार्गाने घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही